सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार केलेले आरोपी अभिषेक दीपक कुंटे वय वीस, राहणार बुरुड गल्ली सांगली यास झेंडा चौक येथून ताब्यात घेतलंय. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील पोलिसांनी ही कारवाई केली. रेकॉर्डवरील आरोपी अभिषेक दीपक कुंटे याच्यावर खुनाचा प्रयत्न, मारामारी आणि जबरी चोरीसारखे गुन्हे दाखल आहेत. हा कायदा न जुमानणारा आरोपी असल्याकारणाने कुंटे यास सांगलीचे पोलीस अधीक्षक यांनी सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपार करण्याबाबतचे आदेश दिलेत. त्यानुसार वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी त्याच्या आदेशाची बजावणी करण्यात आली. तरी देखील सांगलीचे पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाचा भंग करून नऊ मार्च रोजी शुक्रवारी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास कर्नाळ रोड झेंडा चौक येथे पोलिसांना तो मिळून आलाय. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याच्यावर सांगली पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल योगेश बाळासाहेब सटाले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय.